नमस्कार माझ्या बहिणींना, भावांना. आज एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. गोष्ट म्हणजे ती गोष्ट नाही जे आपल्याला आजी आजोबा सांगत होती, आपण ऐकत होतो. ह्या आपल्या जीवनातलीच चालू रोजचं चालू आहे ही सांगते. काय करायचं, पिकं तर जळायला लागली ती तुम्हाला म्हणलं होतं ह्यावा म्हणून शिना ही रानात एक होल घेतला होता कोरोनाच्या पण आधी. आता ही होल पाडून कमीत कमी चार पाच वर्ष होऊन गेली. मग आता मामा म्हणलं ह्यात बघूया पाणी आहे का नाही, म्हणून वर घरापाशी एक होल आहे, त्यातली मोटर काढली आणि ह्यात टाकली, पाणी तर येतंय का नाही बघावं म्हणून शिना. पाणी हाय, दहा मिनटं चालतंय. आप दोन होलमधनं त्या मोटर काढली, वर माणसं बोलवली, कोण येत नव्हतं. उन्हाची ती पाईप काढली, मोटर काढली, ह्यात टाकली. होल किती चा चालला, आम्हाला वाटतं एक तासभर चालला. आता इतके दिवस बंद आहे म्हणल्यावर तासभर तर पाणी पडेल हिरीत वाटलं. दहा मिनटं होल चालला. आता ह्यातली मोटर काढायची आहे, वरच्या घरापासल्या होलमध्ये अजून टाकायचे. नका म्हणते आता ह्यात पाणी नाही, उगच काढली. बरं वाटलं होतं चाललं तर म्हणलं पिकं तरी येतेली, होईल पाणी. नशीब न ग, कुणाच्या पण नशिबात नाही होती धन, धन आहे ती पाणी म्हणजे एक. काय तर चांगलं करायला गेलं की काय ना काय वाईट होतं बघा. करावं तर काय करावं, काहीच कळलं नाही आता. हिरी तर पाक कोरड्या पाडायला लागले त्या त्या हिरीसनी तर काय म्हणायचं, ऊनच आहे त्या मापचं तर. पोटात आग पडायला लागली, पिकं वाळायला लागलेली बघून शेण. खरं माणसाचं जीवन लय म्हणजे लय अवघड आहे. रोज एक नवीन टेन्शन आहे बघा, रोज एक नवीन टेन्शन. ह्यांचं हाय, ह्यांनी असं करत्यात, समजून घेणार नीट बोलणार, बरोबरच्या जावा भावा कशा राहते त्या, त्यांचं नवरं कसं आहे तर आणि माझं कसं आहे. एवढं वाईट वाटतंय विचार केला तर अक्षरशः वाटतंय बिन सांगता कुठं तर निघून जावं, तिथं कोणसुद्धा आपलं नसावं, एकटं एकटा जीव असावं. पण एकटा जीव नाही ना माझा, माझ्या मागं दोन माझी लेकरं आहे ते. वाटलं होतं आता तर आई वडील येतेली, भाऊ येईल, कोण आलं नाही.
तू कशी संकटाला सामोरं जाती जा म्हणते ती सगळी. नाही कोणी, तुझा नवरा आहे, तुझा परपंच आहे, तुझं भांडण आहे, तुझी तू बघ. प्रत्येकाच्या जीवनात अशी एखादी होईना व्यक्ती पाहिजे की तिला अडचण आल्यावर, तिच्यावर संकट आल्यावर तिला आधार द्यायला, तिला साथ द्यायला पाहिजे. भावाला फोन केला, भाऊ म्हणला येतो दोन दिवसात, ती पण आला नाही. एवढं त्यांचं मी ऐकून घेते ना, खरं मला लय वाईट वाटायला लागली आता. आपलं दुःख सांगू तरी कुणाला हीच कळणार नाही. वाईट कशाचं वाटायला लागलंय मला, ह्या परपंचाचं वाटोळं व्हायला लागले ती लागले. असला कडक उन्हाळा पडलाय, आता जित्राबाला पाणी प्यायची सुद्धा अडचण आहे. जित्राबाला वैरण काय करा, कुठनं आणायची, कशी घालायची, कसं करायचं, आपली तर परिस्थिती असली, कसं कसं करायचं, हे कसं ह्या संकटाला सामोरं जायचं हेच कळणार नाही. त्यात ह्याने वीस सुद्धा ऐकून घेणार ते. चुकलं म्हणलं, माझ्याकडं काय चुकलं असलं मला माफ करा. मला म्हणते तर तू माझ्या आयुष्यातनं निघून जा. कुठं जायचं तरी कुठं मी आता, मला हीच कळ नाही. मला ह्यांना नाही सोडायचं. पंधरा वर्ष झालं मला ही करा ती करा एका शब्दानं कधी म्हणली नाही. कुठं मला घेऊन चला, कुठं सुद्धा कवा सुद्धा म्हणली नाही. पंढरपूर किती देवस्थान मोठं आहे, कुठं पांडुरंग आहे ते सुद्धा माहित नाही मला. एवढ्या जवळ आहे आपला देव, कुठनं कुठनं लोक येते ती. कधी नाही हट्ट केला कुठल्या गोष्टीचा. हाय असं साधं भाधं दुसऱ्याने कधी आलं नाही आपल्याला. आणि मी हाय ही साधी आहे बघा भावानो माझ्या, हाय ही साधी. एक का होईना बहीण असावं जीवाला, खरं बहिणीशिवाय कोण नसतंय बघा. बघा की नशीब तर किती माझं फुटकं आहे. पोटाला माझ्या पोरगी पण नाही आणि मला बहीण पण नाही. काय तर आदल्या जन्मी मी पाप केलं तर ते मला ह्या जन्मात फेडायचं आलं या. लय म्हणजे जाऊ द्या, रोजचंच आहे माझं. तुम्हाला तर कुठपर्यंत सांगायचं, तुम्ही म्हणसाल कविता तयार आहे तुझं रोजचंच आहे बघ हे. किती पण संकट येऊ द्या, त्याला सामोरं जाणार, त्यातनं मी मार्ग काढणार. ह्याच्या आधी पण मी तुम्हाला म्हणलंय आणि आता पण. आता जाती बघा घरी, पोरं आली असतेली. आता अजून मामा म्हणल्या ते कोण तर गोळा करूया आणि काढूया पाईप. लेकरं तर थांबूया म्हणलं. मग जुती हाय, मी हाय, भाऊजी आहे इथं, मामा भैया आमचं, परत आमच्या थोरल्या जावची एक पुरगी हाय, जावाय थोरली, असं मिळून शिना मग काढायची वडून शिना. काय तर बघा चांगलं होईल म्हणलं की काय ना काय आडवं असतंय माणसाच्या मागं. असू द्या, मार्ग जरी बंद केला तर काढणारा मार्ग तीच आहे, कसा ना कसा मार्ग निघल. तर जळलेल्या पिकाला काय करणार आहे आपण तरी? सोडू द्या मग आता, काय न इलाजाच्या गोष्टीला कोण तर काय करणार आहे. पण माणसानं कशात पण आनंद हुडकला पाहिजे बरं का. दुःख दुःख राहून उगं त्याला झुरून ते असंच ते तसंच म्हणतो आपण, काय उपयोग नाही तसं राहणं. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, आता आला सण, मोठा सण, तुम्हाला पण माहीतच असेल. पाडवा आला, होळी आली, रंगपंचमी आली. रंगपंचमीचा सण तर लय भारी बघा. आ म्हणजे कसं त्याच्यावर माझ्या ध्यानात आलं, आमच्या मामाला एका पाच पुरी येत्या आणि दुसऱ्या मामासनी म्हणजे मेन मला पाच मामा आहेत आणि आम्हाला मेहुण्याला येत्या. आम्ही एवढा जर रंग खेळायचो का नाही, ती तवाचा क्षण आठवला तर आता हसा येतंय. बालपण ती बालपण बघा, खरं लय भारी वाटायचं. एकमेकीला रंग लावायचो आणि ती रंग कसला तवा, तव्याचं काळं एकमेकीला लावायचं आणि पाणी, नदी आहे चंद्रभागा गावाला आमच्या, त्या नदीला आंघोळीला जायचं, खेळायचं, मस्ती करायची. आमच्या संग आमच्या आया पण असायच्या, माम्या असायच्या. खरं ती तवाचं का नाही आनंद लय वेगळा. मी दाखवीन बरं का तुम्हाला एखाद दिवशी जर गेली का नाही मी, माझ्या माम्या, माझी मावशी, माझ्या मावशीला नाही पटत, लय दिंग दिंग केलेलं एका.